हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स मी रुची तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर तुम्हाला पण तुमचं वजन कमी करायचं आहे, पोटाचा घेर खूप वाढलेला आहे, पोट खूप खाली लटकतंय आणि कमी होत नाहीये. तर फ्रेंड्स तुम्हाला काय करायचंय, खाली आपल्या मॅटवरती झोपून किंवा तुम्हाला जर खाली झोपता येत नसेल तर वरती बेडवरती झोपून सुद्धा तुम्ही ह्या एक्सरसाइज करू शकता. मला ह्या सगळ्या एक्सरसाइजचा जो काही प्रेशर आहे ना, जो काही ताण आहे ना, तो तुमच्या पोटावरतीच येणार आहे. ह्या सगळ्या एक्सरसाइज आहेत ना त्या तुम्ही दररोज करून तर बघा, पहिल्या दिवशी केल्यावरच तुम्हाला त्याचा रिझल्ट दिसेल. आणि जर तुम्ही अजून एक्सरसाइजला सुरुवात केली नाहीये तर लवकरात लवकर सुरुवात करा, कारण जर तुमच्या अंगाची हालचालच होणार नाही तर तुमचं वजन कमी होणार नाही. फक्त आपण व्हिडिओज बघत बसतो एक्सरसाइज, मला वजन कमी करायचं आहे, मला फॅट लॉस करायचा आहे, तुमचे फक्त व्हिडिओज पाहून वजन कमी होणार नाही. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ बघता बघता स्वतःसाठी थोडा वेळ काढून एक्सरसाइज सुद्धा करायच्या आहेत. तर फ्रेंड्स चला पाहूया त्या काय एक्सरसाइज आहेत. आपल्याला खाली मॅटवरती झोपायचं आहे. आपण मॅटवरती झोपल्यावर आपली बॉडी इथे रिलॅक्स ठेवायची आहे आणि इथे आपल्याला आपले दोन्ही पाय आपल्याला एकत्र ठेवायचे आहेत. इथे आपल्याला थोडा श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे. इथे आपल्याला रिलॅक्स व्हायचं आहे आणि त्यानंतर आपण आपले दोन्ही पाय आपल्याला फोल्ड करून घ्यायचे आहेत आणि सरळ आपल्याला वरती उचलायचे आहेत, पुन्हा आपल्याला खाली घेऊन जायचे आहेत, पुन्हा वरती उचलायचे आहेत. असं आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि आपल्याला इथे रिलॅक्स व्हायचंय. पूर्ण बॉडी लूज सोडायची आहे, रिलॅक्स व्हायचंय. इथे आपल्याला थोडा श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत राहायचा आहे. स्लोली श्वास घ्यायचा आहे, स्लोली सोडायचा आहे. जो काही प्रेशर आहे ना तो तुमच्या पोटावरती सुद्धा येणार आहे, तुमच्या मांड्यांवरचा फॅट सुद्धा कमी व्हायला मदत होणार आहे. त्यानंतर आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला आपले दोन्ही पाय वरती सरळ वरती उचलायचे, पूर्ण आपल्याला 90 डिग्री सरळ स्ट्रेट ठेवायचे आहेत आपले पाय. आपले दोन्ही पाय हळूहळू आपल्याला स्ट्रेच करायचे. तुम्हाला जेवढे होत आहेत तेवढे स्ट्रेच करा. 1 2 3 4, दोन्ही पाय एकत्र जॉईन करायचे जवळ आल्यावरती. 6 7 8 9 10 and relax. Relax होताना आपल्याला आपली पूर्ण बॉडी लूज सोडायची आहे आणि रिलॅक्स व्हायचंय. इथे पुन्हा दीर्घ श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे. त्यानंतर आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपण आपले दोन्ही पाय फोल्ड करायचे, दोन्ही हात आपले आपल्या डोक्याच्या पाठीमागे ठेवायचे आहेत इंटरलॉक करून. दोन्ही पायांमध्ये थोडासा गॅप ठेवायचा आहे आणि आपला हाताचा कोपरा आपल्या गुडघ्याला टच करायचा आहे. जर आपला उजवा हात असेल तर आपला डावा पाय पुढे येणार आहे. असं आपण कंटिन्यू करणार आहोत. आपल्याला दोन्ही पाय वरती उचलायचे आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and slowly relax. तर ही पद्धत खूप सोपी होती. त्यानंतर आपण काय करणार आहोत, आपले दोन्ही पाय आपल्याला सरळच ठेवायचे आहे आणि आपले दोन्ही हात आपल्या डोक्याच्या पाठीमागेच ठेवायचे आहेत आणि आपल्याला सेम त्याच व्हेरिएशन मध्ये करायचं आहे. फक्त आपले पाय दोन्ही सरळ असणार आहे. याचा पूर्ण प्रेशर तुमच्या पोटावरती येणार आहे. ज्यांचं पोट खाली खूप लटकत आहे त्यासाठी ही खूप फायदेशीर एक्सरसाइज आहे. आपल्याला पाय वरती उचलायचं आहे. 1 2, पुन्हा पाय सरळ, 3 4 5 6 7 8 9 10 and relax. पूर्ण हात पाय आपल्याला पूर्ण लूज सोडायचे आहेत. इथे दीर्घ श्वास घ्यायचा आहे, पुन्हा श्वास सोडून द्यायचा आहे आपल्याला इथे. त्यानंतर आपले दोन्ही हात आपल्याला तसेच डोक्याखाली ठेवायचे आहे आणि इथे फक्त आपल्याला आपले दोन्ही पाय एकत्र ठेवायचे आणि आपल्याला वरती उठायचं आणि आपल्या पायांच्या बोटांकडे आपल्याला फक्त बघायचंय आणि खाली झोपायचंय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and relax. मला रिलॅक्स व्हायचंय, बॉडीला रिलॅक्स करायचंय. दीर्घ श्वास घ्यायचाय, श्वास सोडून द्यायचाय, रिलॅक्स व्हायचंय. फ्रेंड्स, खूप साध्या आणि सोप्या एक्सरसाइज होत्या. तुम्हाला ह्या सगळ्या एक्सरसाइजचे सुरुवातीला जर नवीनच एक्सरसाइज करताय तर सुरुवातीला फक्त तुम्ही 10-10 काउंट करा आणि हळूहळू नंतर काउंटिंग वाढवा. असे तुम्हाला 2 किंवा 3 सेट मारायचे आहेत. एक सेट मारलात की थोडा वेळ रिलॅक्स करा. तर फ्रेंड्स, ह्या सगळ्या एक्सरसाइज तुम्ही फक्त 8 दिवस करून बघा, बघा तुमच्या पोटावरचा फॅट नक्की कमी होईल. आणि जर तुम्हाला हा माझा एक्सरसाइजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.